आषाढ महिना संपला आणि आता श्रावणाला सुरुवात होईल परवापासनं, शुक्रवारपासनं. आज रात्रीपासनं, आज आहे बुधवार, अमावस्येला सुरुवात होईल, जी दीप अमावस्या असते आणि उद्या गुरुवारी अमावस्या आहे. त्या पार्श्वभूमीवर आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मजुरांनी सुट्टी घेतलेली आहे. अनेकांना दीप अमावस्याऐवजी गटारी साजरी करायची असते. या सगळ्या याच्यामुळे कांद्याची आवकही कमी झाली आणि कांद्याचे बाजारभाव थोडेसे डाऊन आहेत. एकूणच गटारीमध्ये कोणाचं काय होईल किंवा कोण गटारी कशी साजरी करेल काही सांगता येत नाही. अनेकांनी शेतकऱ्यांच्या बाजारभाव पाड पाडण्याच्या आणि शेतकऱ्यांना निगेटिव्ह बातम्या देऊन गटारी साजरी करायचं ठरवलेलं आहे. अनेक जण असतात की जे स्वतःला अहिंसावादी म्हणतात, जे स्वतःला निर्व्यसनी समजतात, जे अतिशय प्रार्थना वगैरे चांगले पांढरे शुभ्र कपडे घालून प्रार्थना करतात लोकांच्या समाजाच्या भल्यासाठी, पण प्रत्यक्षात ही मंडळी तो जो काही अपरिग्रह करायचा असतो किंवा संग्रह वगैरे जो करायचा नसतो त्या सगळ्या याच्यामध्ये तसं न करता प्रत्यक्ष गटारीमध्ये या सगळ्या याच्यामध्ये ते नुकसानच करतात आणि एक प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान करून गटारी साजरी करतात किंवा गटारीमध्ये गटारीच्या रंगात स्वतःला रंगवून घेतात. आज जर तुम्ही सकाळपासनं वेगवेगळ्या बातम्या बघितल्या असतील कांद्याच्या संदर्भात, त्यावरनं तुमच्या लक्षात येईल की काही व्यापारी मनोवृत्तीच्या दैनिकांनी या संदर्भात नकारात्मक बातम्या दिलेल्या आहे आणि हे तेच लोक आहे जे अतिशय अहिंसा अहिंसा या संदर्भात पुजारी म्हणून ओळखले जातात, पण आता त्यांनी या बातम्या देऊन मानसिक हिंसा केलेली आहे, शेतकऱ्यांच्या मनासोबत खेळलेले आहेत. ॲग्रो शिवारनं आणि या संदर्भात काही यांनी पण वारंवार असा इशारा दिला होता की एक नॅरेटिव्ह सेट केलं जातं नकारात्मक पद्धतीचं आणि हे नकारात्मक पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट करून बाजारभाव दबावात आहे या पद्धतीनं शेतकऱ्यांना भीती घातली जाते. वास्तव जरी तसं असलं तरी या संदर्भातल्या बातम्या कोण पेरत आहे, कुणाच्या पेपरमध्ये छापून येत आहेत आणि त्या संदर्भात इथे त्यांची अहिंसा किंवा इथं त्यांचं सत्यवदन, इथं त्यांचं सहिष्णुता, इथं त्यांचं शेतकऱ्यांचं प्रेम, इथं त्यांची देशभक्ती या सगळ्या याच्यामध्ये ही कुठे जाते असा प्रश्न शेतकऱ्यांना अशा बातम्या वाचल्यावर आणि घाबरवणाऱ्या बातम्या, भाव पाडायच्या बातम्या वाचल्यावर दिसतं, असा प्रश्न पडतो. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर गटारीच्या संदर्भात या सगळ्या निगेटिव्ह बातम्या येत असल्या तरी आज आपण भारतीय जनता पार्टीकडनं एक पॉझिटिव्ह बातमी आलेली आहे आणि ती बातमी काय आहे ते बघूया. बातमी थोडीशी निवेदनाची आहे. या सगळ्या याच्यामध्ये नाफेड एन सी सी एफच्या खरेदी संदर्भात आहे. शेतकऱ्यांचं भलं व्हावं किंवा शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा मिळावा या संदर्भातली ती बातमी आहे.
गेले काही दिवसांपासून नाफेड एन सी सी एफ सुरू होईल आणि बाजारभाव वाढतील अशी चर्चा होती. प्रत्यक्ष नाफेड एन सी सी एफची कांदा खरेदी ही तीन लाख मेट्रिक टन अशी ठरवण्यात आली होती. त्या खरेदीला जो मुहूर्त लागला तो म्हणजे जुलैचा पहिला आठवडा. आणि सगळ्यात गंमत म्हणजे याच्यामध्ये काही संस्थांनाच कामं दिली गेली, उरलेल्या संस्थांची यादी या सोमवारपासून जाहीर करण्यात आली. म्हणजे पोर्टलचा लॉक काढला असं त्यांच्या भाषेमध्ये, तो लॉक त्यांच्यासाठी काढण्यात आला आणि त्यांना सांगण्यात आलं की या सोमवारपासून तुम्ही खरेदी करा. पण आता त्याच्यामध्ये विरोधाभास या दोन्ही संस्थांनी असं सांगितलं की ही खरेदी फक्त अठ्ठावीस जुलैपर्यंतच आहे. थोडक्यात काय की अठ्ठावीस जुलैनंतर नाफेड एन सी सी एफची खरेदी होणार नाही आणि कदाचित त्यानंतर कांद्याचे बाजारभाव पडतील किंवा काय अशी एक भीती निर्माण झालेली आहे. अशी भीती संबंधित एफ पी ओ किंवा संबंधित सहकारी संस्था व्यक्त करताना दिसत आहे. त्यातल्या अनेकांनी ॲग्रो शिवारशी संपर्क साधून या संदर्भातली वस्तुस्थिती मांडलेली आहे. तरी पण दिलासादायक बातमी आहे, भारतीय जनता पार्टीचं जे राज्यामध्ये सरकार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट हे एकत्र येऊन त्या युतीमध्ये आहे. या संदर्भात या सरकारला भारतीय जनता पार्टीच्याच किसान मोर्चानं एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की ही अठ्ठावीस जुलैपर्यंत चालणारी ही खरेदी आहे, संभाव्य अठ्ठावीस जुलैपर्यंतची ही खरेदी आहे, कृपा करून पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्ही ती लांबवावी, पंधरा ऑगस्टपर्यंत त्याची मुदत वाढ द्यावी अशी तुम्ही केंद्राला विनंती करावी आणि तशी विनंती केली तर कदाचित शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, अन्यथा तुम्हाला किंवा आपल्या सरकारला, आपल्या अतिशय चांगल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या विश्वासू अशा सरकारला की ज्याचं जगात नाव आहे असं ज्या प-, जे सरकार आहे आणि असं एक या संदर्भातलं सगळे नेहमी कौतुक करत असतात राज्यात पण, देशात पण, परदेशात पण, की विश्वगुरू म्हणून ज्या सरकारच्या काळामध्ये भारत पुढे आला त्या सरकारला कदाचित आता शेतकऱ्यांचा रोष किंवा त्याचा स्वीकारावा लागेल, पत्करावा लागू शकतो. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय आपण या पद्धतीनं तातडीनं पावलं उचलावा उचलावीत आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावात अशी केंद्राला विनंती करावी असं या किसान मोर्चा, भाजपच्या किसान मोर्चांनी पत्रामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला मागच्या वेळेस असं माहिती असेल की आपणही बघितलंय, अनेक माध्यमातून तुम्ही बघितलं, विधानसभेचं अधिवेशन सुरू झालं आणि त्याच काळामध्ये कांद्याचे काही विषयही समोर आले. त्यातला एक महत्त्वाचा विषय होता, या अधिवेशनाच्या आधीच केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्री प्रल्हाद जोशी यांना राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि राज्याचे पणन मंत्री जे अतिशय ॲक्टिव्ह असतात जयकुमार रावल हे दोघं जण भेटले. त्यांच्यासोबत आणखी काही भाजपचे खासदार होते, इतरही पक्षांचे खासदार, माफ करा आमदार होते आणि त्यांनी निवेदन दिलं की नाफेड एन सी सी एफचा हा जो कोटा आहे हा फक्त तीन लाख मेट्रिक टनाचा तुम्ही दिला आहे, तो कृपा करून सहा लाख मेट्रिक टनापर्यंत वाढवावा. दुसरं, या खरेदीमध्ये घोळ आणि घोटाळे होण्याचे आरोप आहेत किंवा अशा शक्यता आहे, हे तुम्ही विचार करून या संदर्भात आपण त्याला आणखी काही कठोर नियम लावावेत आणि ही खरेदी त्यापेक्षा तुम्ही खुल्या बाजारात लिलाव पद्धतीनं जर केली तर जास्त चांगला फायदा होईल, त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल. याच्याशिवाय आणखी पण काही याच्यावर चर्चा झाली आणि नंतरच्या काळामध्ये राज्य सरकारने कांद्याच्या खरेदीवर एन सी सी एफ आणि नाफेडच्या खरेदीवर एक दक्षता समिती पण स्थापन केली. अलीकडेच विधान विधिमंडळाचं राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन संपलं आणि ते संपत असतानाच एक दिवस कांद्याच्या नाफेड एन सी सी एफ या सरकारी खरेदीच्या संदर्भात ही दक्षता समिती जाहीर झाली आणि त्या समितीमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी एफ पी ओ आणि ही सहकारी संस्था या माध्यमातून नाफेड आणि एन सी सी एफची खरेदी होईल त्या त्या ठिकाणी हे जे पथक आहे हे त्याच्यावर नियंत्रण ठेवेल, त्याच्यावर लक्ष ठेवेल, खरंच कांदा खरेदी केला जातोय का. याच्यामध्ये तहसीलदार, नायब नायब तहसीलदार, संबंधित बाजार समिती जी असेल त्याचे सचिव आणि आणखी एक म्हणजे थोडक्यात सर्व सहकारी लोक आहेत. तर ही एक चांगली गोष्ट आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या या सरकारच्या काळात तीन गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना अशी खात्री आहे की आता आपले बाजारभाव वाढतील. तरी पण काही आडमुठे माध्यमं मात्र गटारीचा फायदा घेऊन त्या संदर्भात या मुहूर्तावर लोकांना घाबरवत आहेत आणि त्यांचं जे काही आहे बाजारभावाच्या चुकीच्या तर बातम्या पसरवत नाहीत ना, अशी शंका इथं निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांचे बाजारभाव घटलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ते वाढतील किंवा कसे राहतील या संदर्भात आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. सध्या हे बाजारभाव स्थिरावलेले आहेत. सध्या एकूण नाशिकचा विचार करता, नाशिक जिल्ह्याचा विचार करतात उन्हाळी कांद्याचे प्रति क्विंटलचे बाजारभाव हे तेराशे रुपयांवर सरासरी आलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ते साडेआठशेवर आलेले आहेत. बाकीच्या ठिकाणी ते साधारण आठशे ते हजार बाराशे रुपयांपर्यंत आलेले आहेत. त्यामुळे अनेकांनी स्टॉकमध्ये कांदा ठेवला आहे. अनेक जण विचारतात कांदा साठवायचा, विकायचा किंवा अनेक जण त्यांना सल्ले पण देत आहेत, त्यातनं गोंधळ वाढतोय. आणि लासलगाव पिंपळगावच्या संदर्भात विचार केला तर हे बाजार दररोज फ्लक्च्युएट होतात, कधी वर जातात कधी खाली जातात. सोमवारी चौदाशेचा बाजारभाव झाला तर मंगळवारी तो तेराशे होतो, बुधवारी तेराशेच्या खाली जातो आणि परत वरती येतो. त्याच्यामुळे आता भारतीय किसान मोर्चानं अशी एक भीती व्यक्त केलेली आहे की यंदाचं हे कांद्याचं जे काही उत्पादन आहे ते जास्त झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर सरा सरकारनं या संदर्भात मुदतवाढ द्यावी, कारण काही संस्थांना तर मागच्याच आठवड्यात त्यांना खरेदीचं कंत्राट मिळालं आहे, खरेदीचं ते पोर्टल लॉक त्यांचा काढलेला आहे आणि आता म्हणजे मागच्या आठवड्यात म्हणजे पंधरा तारखेनंतरच या सोमवारपासनं आणि आता अठ्ठावीसला ते बंद करतात. याचा अर्थ त्यांना दहा दिवसात ते पाच हजार मेट्रिक टनाचा कोटा पूर्ण करू शकतील का? शेतकरी त्यांना प्रतिसाद देत आहेत का? शेतकरी तिथपर्यंत पोहोचू शकतील का? आणि अशा बऱ्याच समस्या त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे भारतीय किसान मोर्चाला आता पुढाकार घ्यावा लागलेला आहे. भारतीय किसान मोर्चाचे राज्याचे जे सरचिटणीस आहे रवींद्र अमृतकर यांनी स्व स्वतः एक पत्र दिलेलं आहे. रवींद्र अमृतकर हे गेल्या काही वर्षांपासून ॲक्टिव्ह आहे किसान मोर्चामध्ये आणि या संदर्भात वेगवेगळ्या समस्या त्या मांडत असतात. विशेषतः नाफेड आणि एन सी सी एफच्या संदर्भात त्यांचा बराचसा अभ्यास आहे आणि एकूणच कांदा आणि या विषयावर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आणि आत्ताच जे नाफेडच्या आणि या खरेदीवर त्या सगळ्यांनी या भाजप किसान मोर्चांनी लक्ष ठेवून त्यानुसार सरकारला विनंती केलेली आहे की आपण ही खरेदी पुढे घ्यावी, जेणेकरून खरेदीचा कोटा पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. अन्यथा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या रागाला आपल्या पक्षाला किंवा सरकारला सामोरं जावं लागेल. सध्याची परिस्थिती अशीच आहे. या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी आता त्या पद्धतीनं संताप आलेला आहे, पण शेतकऱ्यांचा गोंधळही होतोय. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने जो लीडर पाहिजे होता तसे लीडर फार कमी आहे. जे लीडर आहे ते वेगळ्याच पद्धतीनं घेऊन जातात, त्यांचे काय त्यांचे इंटरेस्ट वेगळे असतात असं शेतकऱ्यांचंच म्हणणं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कोणावर विश्वास राहिला नाही. मग शेवटी भारतीय जनता पार्टीलाच या संदर्भात पुढाकार घ्यावा लागला आणि त्यांनी या संदर्भात पत्र दिलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल की जगदीप धनखड जे भारताचे उपराष्ट्रपती होते त्यांनी मागच्या आठवड्या याच्यामध्ये काही वक्तव्य केलं होतं आणि परवाच त्यांनी राजीनामा दिला उपराष्ट्रपती पदाचा. त्यांनी माननीय केंद्रीय कृषी मंत्री ज्या मंचावर होते त्या मंचावर त्यांनी एक वक्तव्य असं केलं होतं जे सध्या व्हायरल होत आहे. त्यामध्ये त्यांनी शेतीचं काय झालं आणि शेतीचा प्रश्न आपण सोडू शकलो आहे का या संदर्भात टीकात्मक आपल्याच सरकारला उद्देश उद्देश केला होता आणि त्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. पण आता ज्या गोष्टी होत आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये एकूणच असं दिसतंय की आता भारतीय जनता पार्टी ही या सगळ्या याच्यानंतर त्याचं जे सरकार आहे केंद्रातलं किंवा राज्यातलं हे पुढाकार घेतील. कारण ज्यावेळेस हे मंत्री महोदय माननीय केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशींना भेटले होते त्यावेळेस त्यांनी ट्विट करून असं सांगितलं होतं की हो असे असे मुद्दे झाले आणि त्याच्यामध्ये सकारात्मक भावना निर्माण झाली होती की येणाऱ्या काळात आम्ही तीन लाख मेट्रिक टनांनी खरेदी केंद्र सरकार वाढवू शकेल.
त्यामुळे ही बाजारभावाच्या निगेटिव्हिटीच्या संदर्भात जी सध्या वेगवेगळ्या माध्यमातून चर्चा होती आहे <clears throat> त्या याच्यात भारतीय जनता पार्टीचा किसान मोर्चा असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे मंत्री असतील किंवा त्यांच्याशी संलग्न असलेले राष्ट्रवादी काँग्रेस जे त्यांच्या पक्षात सामील आहे ते मग माणिकराव कोकाटे असतील, या सर्वांनी पुढाकार कांद्याच्या बाबतीत घेतला आणि मग ते दक्षता समिती स्थापन करणं करणं असेल, कांद्याच्या संदर्भात पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एक लॉंग टर्म धोरण ठरवण्यासाठी समिती स्थापन करणं असेल, असे वेगवेगळे निर्णय घे घेत आहेत. परवाच विधानसभेचं अधिवेशन संपलं, पण त्याच्या आधी वैजापूरचे आमदार जे होते रमेश बोरनारे, हे शिवसेनेचे होते, शिंदे गटाचे, त्यांनी असं त्याच्यामध्ये मांडलं की तुम्ही कांद्याला किमान पाचशे रुपये अनुदान द्यावं गुजरातच्या धर्तीवर. त्यामुळे आता कांद्याचं अनुदान सरकारने दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, कांद्याचे जे बाजारभाव नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून जे होत आहेत ते सध्या राज्याच्या सरासरीचे आहे. ते जर लासलगाव आणि पिंपळगावच्या सरासरी काढली तर ते दोन हजारापर्यंत जातील आणि म्हणजे लासलगाव पिंपळगावच्या जास्तीत जास्त बाजारांच्या सरासरीचे, आणि कदाचित त्यामुळे नाफेडला पण शेतकऱ्या शेत नाफेडच्या खरेदीमध्ये शेतकऱ्यांना इंटरेस्ट राहील, ते जास्तीत जास्त कांदा एवढ्या आठ दहा दिवसामध्ये घेऊन जातील आणि त्याचा परिणाम सामान्य बाजारामध्ये किंवा बाजार समित्यांच्या कांद्यावर पण होईल. पण असं सध्या होताना दिसत नाहीये. या सगळ्या मागण्यांच्या याच्यानुसार एका बाजूला भाजप सक्रिय झालाय, दुसऱ्या बाजूला भाजपच्या जे सरकार आहे ते सक्रिय झालेलं आहे आणि तिसऱ्या बाजूला काही जे घटक आहेत जे अतिशय गोड बोलतात, ज्यांच्या जिभेवर साखर असते पण डोक्यामध्ये अतिशय थंडपणे शेतकऱ्यांच्या विरोधी विचार करतात आणि शेतकऱ्यांना जे आपले सगळे सवंगडी नातलग, आमचे फार रिलेशन आहे, आमच्या दहा पिढ्या महाराष्ट्रात आहेत, आम्ही शेतकऱ्यांनाच मानतो वगैरे वगैरे असं करणाऱ्यांच्या मनावर मात्र गटारीनं पुन्हा एकदा गारूड केलंय की काय अशी शंका आता शेतकऱ्यांना निर्माण झाली आहे, कारण निगेटिव्ह बातम्या आता पसरायला सुरुवात झाली आहे. हे सगळं तुमच्या पुढे आज मांडायचं होतं, हा विषय मोठा आहे, पण या संदर्भातल्या काही गोष्टी आहे. नाफेड एन सी सी एफच्या काही तक्रारी आहेत ते सांगून आपण आजचा व्हिडिओ थांबूया, जेणेकरून तुम्हाला कळेल. नाफेड एन सी सी एफच्या संदर्भात मी मराठवाड्यातल्या काही ए पी ओंशी बोललो की ज्यांना नाफेड खरेदीचं कंत्राट मिळालं आहे, काही नाशिक आणि त्या परिसरातल्या केंद्रांशी पण बोललो, सहकारी संस्था आणि ए पी ओंशी. त्यांनी असं सांगितलं आहे की जोपर्यंत आता दोन तीन दिवसापासून खरेदी मराठवाड्यात थांबलेली आहे, कारण नाफेडवाले गोडाऊनची व्हिडिओ आणि हिशोब मागतायत की गोडाऊनचा स्टॉक जोपर्यंत क्लिअर होत नाही किंवा त्याचा हिशोब लागत नाही तोपर्यंत खरेदी होणार नाही. एक दुसरी अडचण असं आहे की रोज पाच हजार मेट्रिक टनाचा कोटा एन सी सी एफला दि नेमून दिला आहे आणि एन सी सी एफचा कोटा मराठवाड्यामध्ये शेतकरी उशिरा येतात, त्या केंद्रावर घेऊन, त्यामुळे तो कोटा पूर्ण होऊ शकत नाही. जेव्हा पोर्टल ओपन करतात तेव्हा नाशिक, पुणे, नगर या इथल्या लोकांनी ऑलरेडी पाच हजारचा कोटा पूर्ण केलेला असतो. त्यामुळे आम्हाला आमच्या शेतकऱ्याचा कांदा खरेदी करता येत नाही आणि पोर्टलवर नोंदवता येत नाही, असं मराठवाड्यातल्या त्या खरेदी केंद्रांनी सांगितलं. अशा अनेक समस्या सध्या आहे. या सगळ्या याच्यातही बाजारभाव दबावात असले तरी टिकून आहे. येणाऱ्या काळामध्ये जर नाफेडची खरेदी आता थांबली तर ते खाली घसरतील का, अशी भीती भाजपच्या किसान मोर्चाला वाटते आहे. आणि म्हणूनच त्यांनी शेतकऱ्यांच्या या काळजीसाठी आणि एकूणच या संदर्भात पुढाकार घेऊन एक पत्र दिलेलं आहे. आणि या पत्राचा अर्थ हाच आहे की तुम्ही तातडीनं याच्यावर ॲक्शन घ्या. आणि आतापर्यंत असे झालेलं आहे की जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीशी संबंधित कोणी नेते असतील, पुढारी असतील किंवा मंत्री असतील, ते जेव्हा पुढाकार घेतात, मागच्या वर्षीचे अनुभव तसेच आहेत, त्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टी किंवा केंद्र सरकार, राज्य सरकार त्याचा सकारात्मक विचार करतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांना तसा दिलासा मिळतो. आताही किसान मोर्चाचं पत्र असेल किंवा केंद्रीय मंत्र्यांना दिलेलं आपल्या राज्यातल्या दोन मंत्र्यांनी आणि त्यांच्या शिष्टमंडळांनी दिलेले जे पत्र असतील त्या संदर्भात सुद्धा केंद्र सरकार नक्कीच चांगला सकारात्मक विचार करेल. मुख्यमंत्री त्यांना आपले समस्या सांगून याचा पाठपुरावा करतील अशी खात्री आता भारतीय जनता पार्टीच्या लोकांना वाटते आणि शेतकऱ्यांनाही वाटते. त्यामुळे लवकरच येणाऱ्या काळात कदाचित हे सगळेजण शेतकऱ्यांच्या भल्यासाठी पुढे येतील आणि गटारी अमावस्येनंतर जरी श्रावण सुरू झाला आणि त्याच्यानंतर कांद्याची मागणी कमी असली तरी कदाचित असे होईल की सुरुवातीचे काही दिवस गेल्यानंतर तुम्हाला कांद्याच्या बाजारभावाची चांगली बातमी मिळेल. कारण या ठिकाणी बरेच शेतकरी कॉमेंट करतायत की नाही आता भाजपचं सरकार पाहिजे होतं, मोदीजी पंतप्रधान पाहिजे होतं, या उपरोधिक कॉमेंट आहे. पण या सगळ्या कॉमेंट एका बाजूला, पण भारतीय जनता पार्टीनंच आता पुढाकार घेतला आहे, त्या अर्थी ते या संदर्भात शेतकऱ्यांना नक्कीच विश्वगुरू करतील आणि नक्कीच त्यांचे बाजारभाव या संदर्भात वाढतील अशी शेतकऱ्यांना, आम्हा यूट्यूबरना, पत्रकारांना खात्रीच आहे. आमचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि काय सांगावं की या सगळ्या याच्यातनं तुम्हाला दिलासा मिळेल. तोपर्यंत कुठल्याही अफवांवर, कुठल्याही जे काही गैर याचे लोक आहेत, काहीतरी वक्तव्य करत आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. आजच्या पुरतं इतकंच, जोडून राहा. धन्यवाद.